नमस्कार, या क्षणाची सर्वात मोठी बातमी. ऐन विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर अजित पवारांना सर्वात मोठा धक्का. शरद पवारांची मोठी राजकीय खेळी, राजकीय वर्तुळात एकच खळबळ. सविस्तर माहितीसाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. दरम्यान गेल्या काही दिवसापासून सातत्यानं राष्ट्रवादीच्या दोन्ही गटामध्ये जोरदार रस्सीखेच होताना दिसत आहे. कारण एकमेकांच्या गटातील नेते पदाधिकारी आपल्याकडे खेचण्यासाठी दोन्ही गटाकडून शर्यतीचे प्रयत्न होताना दिसत आहे. त्याचप्रमाणे दोन्ही गटामध्ये मोठ्या प्रमाणात पक्षप्रवेश आणि घरवापसी होताना देखील दिसत आहे. हे सर्व सुरू असताना यामध्ये जाता राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाचा बालेकिल्ला समजल्या जाणाऱ्या पुणे आणि पिंपरी चिंचवडमधील तब्बल वीस नगरसेवकांनी राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाची साथ सोडत शरद पवार गटात पक्षप्रवेश केला आहे. त्यामुळे राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली असून ऐन विधानसभा निवडणुकीच्या तोंडावरती अजित पवार यांच्यासाठी हा मोठा धक्का मानला जात आहे. दरम्यान नुकतंच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये अजित पवार गटाला मोठ्या पराभवाला सामोरे जावं लागलं. त्यामुळे अजित पवार गटानं आगामी विधानसभा निवडणुकीची जय्यत तयारी सुरू केली असून पुन्हा एकदा अंग झटकून अजित पवार गटाचे संपूर्ण पदाधिकारी आणि कार्यकर्ते कामाला लागले आहेत आणि अजित पवार देखील चांगलेच मैदानात उतरले असून मोर्चे बांधणीसाठी अजित पवार स्वतः जंगजंग पछाडताना दिसत आहे. दरम्यान एकीकडे अजित पवार पक्षाचे मोड बांधत आहे तर दुसरीकडे अजित पवारांचे सहकारी पदाधिकारी त्यांची साथ सोडताना दिसत आहे. त्यामुळे अजित पवार यांच्यासाठी हा मोठा धक्का मानला जात आहे. यातच महत्त्वाची बाब म्हणजे पुणे आणि पिंपरी चिंचवड हा अजित पवारांचा बालेकिल्ला समजला जातो. मात्र अजित पवारांच्या याच बालेकिल्ल्यातील तब्बल वीस नगरसेवकांनी अचानकपणे अजित पवारांची साथ सोडत शरद पवार गटात पक्षप्रवेश केल्यानं राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली असून अजितदादांसाठी हा मोठा धक्का मानला जात आहे. दरम्यान नुकतंच पिंपरी चिंचवडमधील राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाचे सर्वेसर्वा खासदार शरद पवार यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये या वीस नगरसेवकांसह अजित पवार गटातील असंख्य पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी जाहीर पक्षप्रवेश केला आहे.